मित्रांनो, I P एलचा सामना बघायला आलेले प्रेक्षक आपल्या आवडत्या खेळाडूंची एक झलक पाहून खुश होतात. आपल्या कॅमेऱ्यात त्यांच्यासोबत लांबून का होईना पण सेल्फी काढून खुश होतात. पण कालच्या सामन्यात एका चिमुरड्याला आयुष्यभर लक्षात राहील अशी छानशी आठवण मिळाली आहे. मित्रांनो, काय तो व्हिडिओ बघण्याकरता चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, मुंबई इंडियन्सच्या संघाला मंगळवारी लखनौ सुपर जायंट्स संघाकडून पराभवाचा सामना स्वीकारावा लागला. शेवटच्या षटकापर्यंत रंगलेल्या सामन्यात चा लखनौने चार चेंडू राखून सामना जिंकला. स्टार गोलंदाज जसप्रीत बुमराहला सामन्यात एकही विकेट घेता आली नाही, पण त्याने चोवीसपैकी सोळा चेंडू निर्धाव टाकले. तसेच चार षटकांच्या स्पेलमध्ये सतरा धावा दिल्या. मुंबईचा संघ हरला तरी बुमराहच्या एका कृतीने सर्वांची मने जिंकलेली आहे. मित्रांनो, स्टेडियममधील एका स्टँडजवळ मोजकेच प्रेक्षक उभे होते. अशावेळी जसप्रीत बुमराह ड्रेसिंग रूमकडे जात असताना त्याने एका छोट्या मुलाला पाहिले. तो मुलगा नेटच्या पलीकडील बाजूला उभा होता, पण बुमराहला त्याने हात मिळवण्यासाठी हात पुढे गेला. त्यावेळी बुमराहने थेट आपली पर्पल कॅप त्या मुलाला देऊन टाकली. बुमराहने कॅप दिल्यानंतर त्या मुलाचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, जसप्रीत बुमराहने आपल्या एका कृतीने सर्व प्रेक्षकांची मने जिंकलेली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व नेटकरी जसप्रीत बुमराहचे मनापासून कौतुक करत आहेत. एका युजरने कमेंट केली आहे, एकच हृदय आहे, कितीक धाव जिंकणार बुम बुमराह साहेब. तर एका युजरनं म्हटलं आहे, खरीच बुमराह हा जगातला नंबर एक बॉलर असून जगातला नंबर एक माणूससुद्धा आहे. अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.